काही दिवसांपासून डोंबिवली शहरात घरफोडीचे गुन्हे वाढले असून घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी कल्याण 2-3चे पोलीस उपायुक्त यांनी विशेष टीम बनवत आपल्या हद्दीतील सर्वच पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे करतीस आणायचे आदेश दिले होते. याप्रमाणेच डोंबिवली ACP Sunil Kurade, Manpada police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांनी मानपाडा पोलिसांच्या हद्दीतील घरफोडीचा तपास सुरू करण्यास सुरुवात केली असून याच दरम्यान मानपाडा पोलीस ठाण्याचे राहुल मस्के यांना गोपनीय बातमीदाराकडून दोन आरोपी घरफोडीचे उत्तर प्रदेश येथे राहत असल्याचे माहिती मिळाली. यानुसार राहुल मस्के यांच्या टीमने उत्तर प्रदेशमध्ये 5 दिवस आपला सापळा रचत मध्यरात्री घरी परतत असलेल्या चिंटू चौधरी निषाद व बबलू उर्फ राजेश बनारसी कहार या आरोपींना ताब्यात घेत यांच्याकडे चौकशी केली असता यांनी 4 गुन्ह्यांची उघड केली आहे. सध्या पोलिसांनी या दोघी आरोपींकडून 22,77,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार हे दोन्ही सराईत आरोपी असून या दोघांवर 17पेक्षा अधिक गुन्हे दाखल असून हे आरोपी उत्तर प्रदेशवरून ठाणे जिल्ह्यात यायचे व या ठिकाणी बंद घरावर रेखी करत घरफोडी करत घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पुन्हा उत्तर प्रदेशमध्ये पळून जायचे. सध्या या आरोपींबरोबर अजून इतर किती जण आहेत आणि या आरोपींनी किती ठिकाणी चोरी केली आहे याचा तपास पोलीस करीत आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनला 22मध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे PI Rahul Maske यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ 325 ग्रॅम सोनं आणि 7 ग्रॅम चांदी असा एकूण 22,77,000चा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी 13 अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ 7 गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे सिनियर PI Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, API Phadol, API Phadol आणि DBचे कर्मचारी या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ 5 दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडी कोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत. या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की सुट्ट्याचे दिवस आहेत, बंद घरफोड्यांचं प्रमाण या मे आणि जूनमध्ये वाढतं. त्या दृष्टीने सर्व नागरिकांनी घर बंद करताना पोलीस स्टेशनला नोंद करून जेणेकरून आम्हाला त्या भागात पेट्रोलिंग वाढवता येईल. तसेच त्यांच्या वैयक्तिक पातळीवर देखील बंद घराची घरफोडी होणार नाही त्या दृष्टिकोनातून बँकाचा वापर, लॉकरचा वापर, सोसायट्यामध्ये CCTVs अशा प्रकारच्या प्रिकॉशन देखील नागरिकांनी घेणे गरजेचे आहे. नाही, याच्यामध्ये गुन्हेगार एक्सपर्ट असल्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांची खूप चांगली मदत झाली आणि त्या ठिकाणी 3-4 दिवसाच्या मेहनतीनंतर.
Bureau report Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.